जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा सायन्स मॅथ्सचे पण फॉर्म्युले असतात, मोठमोठे फॉर्म्युले असतात,
हो जाएगा.
गारंटीड रिजल्ट सर. और ये तीन दिन और प्रैक्टिस हो जाएगा ना, दूसरा दिन
ते पाठ झालं करण्यासाठी याचा पण खूप वापर होतो. जेव्हा आपण हे फॉर्म्युला लक्षात ठेवतो ते फॉर्म्युला आपल्याला इझी पडतात लक्षात ठेवण्यासाठी.
नहीं सर, ये चाहिए माँ बाप बहुत खुश होते हैं ना,
तर आता हा थ्री बाय थ्रीचा क्यूब झाला, तसंच हा
बहुत वही तो
माँ बाप खुश होते हैं.
टू बाय टूचा क्यूब आहे, तो पण होता तुमच्याकडे, मी पाहिला.
हम सब बात नहीं कर रहे.
त्यानंतर हा बॅरल क्यूब आहे, सिलेंडर क्यूब म्हणतात त्याला.
सर ये
आपण ते सिलेंडर शेपमध्ये आहे म्हणून सिलेंडर क्यूब म्हणतात किंवा बॅरल क्यूब म्हणतात.
सर ये बस
नरेंद्र महावीर
त्यानंतर हा स्टार क्यूब आहे, दिसतोय सर्वांना?
सर आपका ये जो स्कूल है ना, ये स्कूल के रिप्लिका बनाना वो अभी तो बीस स्कूल पे चल रहा है, बाकी स्कूल पे भी होता है.
स्टार क्यूब आहे. त्यानंतर हा स्क्वेअर क्यूब आहे, याचे फक्त एजेस वेगळे आहेत, त्याचा सेंटर वेगळा आहे. हा स्पायरल क्यूब आहे, तो स्पायरल शेपमध्ये असतो, तो शेपल आहे.
ये प्रोजेक्ट वाइज भी जाएंगे ना इसको लेकर, ऐसा प्रोजेक्ट वाइज भी जा सकते
हा मिरर क्यूब, हा माहीत असेल, हा मिरर क्यूब आहे.
जी
त्यानंतर हा दिसतो माझ्या, हा मास्टर पिरॉमिक्स आहे.
हैं, there could be more benefit. अभी हम लोग बीस स्कूलों में चल रहे हैं, तो इसमें तो हम इम्प्लीमेंट करा ही सकते हैं.
हा थोडा टफ असतो सोडवायला, तो खूप वेळ जातो.
सर.
हे असे वेगळे आहेत. आता
अच्छा, सब बच्चों का है ना ये, अलग अलग बच्चों का?
सब उसका नाम सब वो नाम में भी चेंज होता है.
झालं, हे दिसतंय सेकंड लेअर झाले, बरोबर आहे.
इधर पहले वाला नाम
आता
हाँ हाँ.
कैसे वाला नाम.
आपण पहिले काय केलं, फर्स्ट लेअर, सेकंड लेअर, आता थर्ड लेअर. सेम पकडायची पोझिशन तीच.
और हम लोग है ना हैंडराइटिंग होता है, ना सब सब्जेक्ट सिखाते हैं, पेपर राइटिंग,
आणि मग काय करत थर्ड लेअर मध्ये पण वेगवेगळ्या व्हेरिएशन असतात. परत तिथं पण आपण वर प्लस बनवून घेतला, जसा खाली फर्स्ट लेअरला बनवलेला तसाच वर फर्स्ट लेअरला पण प्लस बनवून घेतला.
गेस पेपर कैसे बनाए फॉर एग्जाम्पल, वो हम लोग पेपर प्रेजेंटेशन,
मग त्यानंतर त्याचे आपण सेंटर मॅच करून घेतले, झाले सेंटर मॅच. आता मग कॉर्नर मॅच करून घेऊया.
अरे
आता झाले कॉर्नर, दोन मॅच झाले, दोन मॅच व्हायचे बाकी आहेत. बाकी आपला क्यूब झाला जवळजवळ. मग त्यासाठी आता दोन साठी एक फॉर्म्युला वापरायचा.
paper presentation,
आता बघ कसं, आता बघा मी कसं सोडवतो की down left up right, बाकी बोट यूज नाही का, फक्त हे तीन, एक ही बाजू, खालची फिंगर आणि thumb,
paper कैसे एग्जाम के सब स्कूल में सबसे क्या करेगा, पेपर कैसे लिखना है, कोई भी नहीं.
paper लिखना मतलब
down left up right, down left up right, down left up right, down left up right.
Exam paper कैसे fifth standard को हम लोग बोलेंगे पेपर बच्चे कैसे लिखते हैं ऐसा लिखना.
झालं?
तो ये आपकी
ओके. हा फॉर्म्युला सगळ्यात जास्त यूज होतो जे नवीन शिकत असतात त्यांना शिकवण्यासाठी. आता आपल्याकडे टू बाय टूचा दे तो क्यूब दे, तो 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 थ्री बाय थ्री क्यूबला सेंटर असतो, त्याला सेंटर नसतो.
तो करना चाहिए. पेपर उन लोग उन्होंने उनको बराबर पता होगा, इसीलिए उनको
हा विदाउट सेंटरचा असतो, ह्याच्या दोनच साईड असतात.
अपना काम इतना आसानी हो जाता है.
हाँ हाँ हाँ, पॉजिटिव वाइब्स देखना है.
और सर मैं बस क्या बताऊँ, बहुत ही बोलने वाला है.
आता ह्याची पण मी फर्स्ट लेअर करून घेतले, दिसते सर्वांना? त्याच प्रकारे आपण मगाशी केलं त्याच पद्धतीने सेकंड लेअर करून घेऊया.
दे भी रहे हैं ना.